नमस्ते YouTube family, thoughts with cooking या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी. आपण घरी जे जेवण बनवतो त्यातलीच एक recipe मी शेअर करते. आज मी बनवत आहे बटाटा आणि शिमला, म्हणजेच आलू आणि शिमला ह्या ह्याची भाजी थोडंसं नेक्स्ट लेवल मी बनवत आहे. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो शिमला घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याची मी बिया काढून त्या भाजीला कट करून घेते चांगलं. ही भाजी मोठे तर खूपच आवडीने खाईल, त्यात त्यातल्या त्यात लहान मुलांची ही भाजी खूप फेवरेट असणार आहे. ह्याच्यामध्ये मी दोन असे म्हणजे स्पेशल मसाले टाकणार आहेत. तर चला आपण recipe ला सुरुवात करूया. इकडे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. तो पॅन मी चांगला गरम होऊ देते. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल टाकून झाल्यावरती इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा चांगला सोलून स्वच्छ धुवून त्याला कापून घेतलेला आहे. कापून आता मी तेलामध्ये ते टाकून घेतलेलं आहे. मी आता त्याला चांगला शॅडो फ्राय करून घेते. ह्याच्याने ह्या बटाटा आपल्या भाजीमध्ये टाकलं की हा बटाटा क्रिस्पीच लागणार. तुम्ही बघू शकता मी बटाटा हा शॅडो फ्राय करून घेते. हा बटाटा मी फास्ट गॅसवरतीच फ्राय करून घेते. बटाटा म्हणजे रोजच्या भाजीमध्ये खायला खूपच चांगला लागतो. सगळ्या भाज्या मी ह्या मीडियम शेपमध्ये कट करून घेतलेल्या आहे. शिमलाला पण मी सेम शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी दोन चिरलेले मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्यालाही मी म्हणजे सेम शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. म्हणजे आपले भाज्या सगळे सेम असे समप्रमाणात शिजतील. ही भाजी खायला खूप टेस्टी लागणार आहे आणि खूप झटक झटपट बनणारी ही भाजी आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आता इथे माझे बटाटे शेडो फ्राय करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बटाट्याचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला हे बटाटा काढून घ्यायचा आहे. ह्या भाज्या फ्राय करायला आपल्याला गॅसचा फ्लेम असं फास्टच हवा आहे. आता बटाटा फ्राय करते तर माझा गॅस फास्टच आहे. आता इथे माझे बटाटे सगळे फ्राय झालेले आहेत. आता मी हे बटाटे काढून घेते. इकडे मी सगळे बटाटे काढून घेते. बटाटे काढून झाल्यावरती मी ह्याच कढईमध्ये माझा थोडासा तेल राहील त्याच कढईमध्ये थोडेसे शि शिमला मी फ्राय करून घेते. मी तेल काहीच टाकत नाही, त्याच तेलामध्ये मी सगळं फ्राय करून घेते. आता मी इथे शिमला टाकलेला आहे. शिमलाही मी फास्ट गॅसवरतीच फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता मी शिमला फ्राय करते. माझा शिमला आता फ्राय करून होईल. त्याच्यामध्येच मी दोन कांदे असे म्हणजे जाडे जाडे असे चिरून घेतलेले आहेत. ते कांदेही मी ह्याच्यामध्ये टाकते. कांदेही चांगले फ्राय करून घेते. मी शिमला आणि कांदेही असं शेडो फ्राय करून घेते. आता मी कांदे ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे कांदे असे टाकल्याने आणि भाज्या असे रफली चॉप केल्याने आपल्या भाजीला खूपच मस्त अशी क्रिस्पी अशी चव येते आणि ही भाजी थोडीशी नेक्स्ट लेवलची बनवायची आहे. ह्याच्यामध्ये दोन सिक्रेट असे मसाले मी टाकते. तुम्ही ही recipe पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे माझा शिमला आणि ओनियन फ्राय करून झालेला आहे आणि मी तिकडे बटाटेही फ्राय केलेले आहेत. आता मी ह्याला फोडणी द्यायला सुरुवात करते. आता हे मी शिमला आणि कांदा एका प्लेटमध्ये काढून घेते. सगळं बघू शकता, शिमला आपली अर्धी कच्चीच आहे आणि शिमलाचा कलर जसा आहे तसाच आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे फास्ट गॅसवरती सगळं शॅडो फ्राय करून घ्या. चला तर आपण भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. इथे गॅसवरती मी एक पातेला असं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता मी जिरा चांगला तडतडून देणार आहे. जिरा तडतडलं की त्या भाजीला आपल्या अजून चांगली चव येते, म्हणून तेल पूर्ण तापू द्या, त्याच्यामध्ये जिराही तडतडू द्या. म्हणजे भाजीची फोडणी चांगली असलं की पूर्ण आपल्या भाजीला चांगलीच वेगळीच अशी चव येते. त्याच्यामध्ये तुम्हाला राई टाकायची असेल तर तुम्ही राईचीही फोडणी देऊ शकता. तुम्हाला कढीपत्ता आणि तेजपत्ता टाकायचा असेल तर तुम्ही कढीपत्ता आणि तेजपत्ताही टाकू शकता. आता इकडे मी अद्रक लसणाची पेस्ट केलेली आहे. मला अद्रक लसूण हा असा फ्रेशच आवडतो, जो रेडीमेड असतो त्याच्याने आपल्या भाजीला वेगळीच असं चव लागते, म्हणून जेवढं होईल तेवढं अद्रक लसणाची पेस्ट अशी फ्रेशच घ्या. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. कांदे मी तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन होणे होऊन देते. हे लवकर कांदे फ्राय होण्यासाठी मी याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेते. बघू शकता माझं मीठ टाकून झालेलं आहे. मीठ टाकून मी ह्याला चांगलं फ्राय करून घेते. मिठाने काय होतं, आपल्या भाज्या, कांदे, टोमॅटो जे पण मसाला आहे ते लवकर गळतं. इकडे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, त्याला बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. इकडे मी दोनच टोमॅटो का घेतलेत, कारण मी ह्याच्यामध्ये थोडीशी दही पण टाकणार आहे. दही बघू शकता माझ्या कांद्याला आणि टोमॅटोच्या प्युरीला मस्त कलर सुटलेला आहे. इथे मी धणं, बडीशोप, काळी मिरी आणि जिरा ह्याचं वाटण केलेलं आहे जाडसर. हेच माझं सिक्रेट मसाला होता. अजून एक मसाला आहे, ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच कळेल. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी दही टाकून घेते. बघू शकता आता मी दही टाकते. दही दह्याने याची अजून चव मस्तच लागते. आता दही टाकून मी त्याला चांगलं ढवळून घेते. आपल्या भाजीला मस्त असा कलर सुटला आहे कांदा टोमॅटोला, बघू शकता तुम्ही, आणि तरीही खूपच छान आलेली आहे. आता इथे मी लाल तिखट टाकून घेते. इथे आम्ही तिखट जास्त खातो म्हणून मी इथे तीन ते चार चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही पाहिजे असेल तर एकच चमचा टाकू शकता, जेवढं तुम्ही तिखट खाता त्यानुसार तुम्ही तिखट टाका. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. आता इथे थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे. हा गरम मसाला किचन किंगचा आहे. किचन किंगच्या मसाल्याने आपल्या भाजीला खूपच चांगली चव येते. तुम्ही पण हा मसाला नक्कीच ट्राय करा. हे सगळं टाकून मिश्रण मी चांगलं ह्याला ढवळून घेते. बघू शकता माझ्या भाजीला आणि मसाल्याला किती मस्त कलरही आलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ज्या भाज्या शॅडो फ्राय केलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि भाज्या टाकून हे मी चांगलं ढवळून घेते. बघू शकता माझ्या भाज्यांचा शिमला मिरचीचा कलर आहे तसाच आहे, कारण मी याला अर्ध कच्चंच फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या मी एकत्र करून घेते.
ही भाजी मी नुसतं तेलामध्ये बनवून घेतलेली आहे. ह्या भाज्या फक्त फ्राय करताना मी याचा गॅस फास्ट केलेला आहे. नंतर याची सगळी जी प्रोसिजर आहे ती मी मंद आचेवरतीच केलेली आहे आणि हे बिना पाण्याची भाज्या केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता माझी भाजी करपली पण नाही, काहीच नाही. अशा प्रकारे तुम्ही पण करा. आता ही भाजी ढवळून झालेली आहे. मी ह्याला दहा मिनटं मंद आचेवरती, आता आपल्या भाज्या अर्ध्या शिजलेल्या होत्या म्हणून ह्याला दहा मिनटं मंद आचेवरती शिजत ठेवते, वाफवून देते. दहा मिनटांनंतर मी याचं झाकण काढते. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे. आणि आता मी तुम्हाला जे सिक्रेट मसाला सांगितलं होतं ते मी मसाला आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याआधी मी भाजी सगळी ढवळून घेते आणि फिरून घेते. तुम्ही बघू शकता माझी भाजी शिजलेली आहे मस्त. भाजीचा कलरही खूप छान आलेला आहे, भाजीचा टेक्स्चरही मस्त आलेला आहे आणि भाजीला तेलही खूपच छान सुटलेलं आहे. तुम्ही पण अशी recipe नक्कीच ट्राय करा, कारण काहीतरी वेगळी शिमला मिरचीची अशी recipe. भाजी आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी मॅगी मसाला टाकणार आहे. हेच माझा सिक्रेट मसाला होता. मॅगी मसाल्याने याची चव एवढी छान लागते की लहान मुलं तर ही भाजी खूपच आवडीने खातील. आता ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचं की एक अर्धं खोबरं किसून घेतलेलं ते टाकून घेतलेलं आहे. ते टाकून मी हे चांगलं ढवळून घेते. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून त्याला कट करून घेतलेली आहे. आता मी कोथिंबीर वरती शिपडून घेते. कोथिंबीर टाकून झाल्यावरती अजून मी पाच मिनटं ह्याला मंद आचेवरती शिजवून घेते, कारण की आपले म्हणजे मसाले टाकल्यानंतर मॅगी मसाला वगैरे टाकल्यानंतर थोडंसं अजून पाच मिनटं आपली भाजी त्याचा कच्चापणा घालवण्यासाठी थोडीशी शिजली पाहिजे. आता मी कोथिंबीर टाकून थोडंसं ढवळून त्याला झाकण लावून एक अजून पाच मिनटं शिजू देते. तुम्ही बघू शकता इकडे आता माझी भाजी रेडी झालेली आहे एकदम खाण्यासाठी. तुम्ही पण ही recipe नक्कीच ट्राय करा. मॅगी मसाला आणि धणं जिरं ह्याच्यामुळे, काळी मिरी ह्याच्यामुळे माझ्या भाजीला एकदम नेक्स्ट लेवलची चव येणार. तुम्ही पण ही recipe नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.